डॉक्टर तरुणीच्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला अटक, पहाटे चार वाजता घेतलं ताब्यात. पुण्यातील फार्म हाऊसमधून मुसक्या आवळल्या. फलटण येथील डॉक्टर तरुणी आत्महत्या प्रकरणात एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. प्रशांत बनकर या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. या घटनेनंतर पोलिसांची पथके दोन आरोपींच्या शोधासाठी रवाना झाली होती. युवतीने हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकर यांनी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याची माहिती लिहिली. सातारा ग्रामीण पोलिसांनी प्रशांत बनकरला अटक केली आहे. प्रशांत बनकरला आज पहाटे चार वाजता अटक करण्यात आली आहे. तो मित्राच्या फार्म हाऊसमध्ये लपून बसला होता. सातारा पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. प्रशांत बनकरला पुणे येथून अटक करण्यात आलेली आहे. प्रशांत बनकरला फलटण शहर पोलीस ठाण्यात घेऊन येणार आहेत. डॉक्टर तरुणीने हातावर लिहिलेली सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकरने शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचं लिहिलेलं होतं. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी चक्रे फिरवली आणि या घटनेला चोवीस तास उलटून गेल्यानंतर या प्रकरणातील एका आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. या प्रकरणातील आणखीन एक पोलीस असलेला आरोपी, त्याला अटक करण्यात आलेली नाही, तो फरार आहे. त्यामुळे पोलिसांच्या कामावर देखील संशय व्यक्त केला जातो आहे. या घटनेनंतर मोठ्या तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रशांत बनकर याला मित्राच्या फार्म हाऊसमधून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.